नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील निराधार असणारा हरी हा त्याच्या पायाला जखम झाल्यामुळे कुंभोजमधील छत्रपती शिवाजीनगर येथे असणाऱ्या शासकीय रुग्णालयाच्या पाठीमागील मोकळ्या जागेवर जखमी अवस्थेत खूप दिवस पडून होता. याबद्दलची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते व उपसरपंच असणारे अजय देवमोरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी पोहोचून हरी यास रुग्णवाहिकेतून जानेवारी महिन्यात सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याच्यावर उपचारासाठी लागणारे औषधे व साहित्य देऊन योग्य ते उपचार केले गेले. आज ती जखमही बरी झाली आहे व हरीची तब्येतही आता ठणठणीत आहे. तो सध्या सांगली येथील इन्साफ फाउंडेशनच्या निवारा शेडमध्ये राहत आहे. ग्रामपंचायतीचे उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत माणुसकी जिवंत ठेवणाऱ्या अजित मोरे यांची पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन कुंभोजसह परिसराला झाले आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
त्या पायाला लागली तिथं. हा हा. होय होय होय. बरं आहे की नाही आता? बरं आहे की नाही आता पायाला? हा, इंजेक्शन इंजेक्शन देतात ते. आता लगेच नाही, आता लगेच देत नाही ते. दा- हे देतात साहेब, देतात साहेब, सांगतील त्यावेळी देतात. आता देत नाही. पूर्ण कव्हर झाली की आता.
अजून ती केलास तू, ती केलास तू.
काय बरं होतंय आता, बरं होतंय.
बघ.
बरं होतंय, बरं होतंय, बरं होतंय.
ती केलास ना?